ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाच हजार रुपयांसाठी केला खून, बुदिहाळ गावानजीकची घटना, तब्बल अकरा जणांचा खुनात सहभाग. बेळगाव जिल्ह्यात केवळ पाच हजार रुपयांसाठी खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ऊस तोडणीला येतो असं सांगून पन्नास हजार रुपये घेतले, मात्र ऊस तोडणीला न गेल्याने पंचेचाळीस हजार रुपये परत केले. केवळ पाच हजार रुपये देणे बाकी होते. त्यासाठीच बुद्धिहाळमधील मारुती आडव्या लढे वय बावीस याचा खून झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. तब्बल अकरा जणांनी मिळून हा खून केला आहे.
या प्रकरणी पोलिसांनी सिद्धराम सिद्धाप्पा वडेयर, आकाश कट्ट्याप्पा पुजेरी, इराप्पा वसंत आकिवाटे तिघेही राहणार जोडट्टी, अजित वसंत आकिवाटे, मारुती वसंत आकिवाटे, मल्लाप्पा हल्लाप्पा आकिवाटे, हल्लाप्पा मल्लाप्पा आकिवाटे सर्वजण राहणार बुदिहाळ यांना अटक केली. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीतून खुनाचे धक्कादायक कारण स्पष्ट झालं. खुनाची घटना गुरुवारी दहा जुलै रोजी बुदिहाळ गावाजवळ तालुका रायबाग उघडकीस आली होती. सदर संशयितांनी मारुतीला पार्टीसाठी बोलावले. त्याच्याशी फोनवर शाब्दिक चकमक झाली. त्यामुळे मारुतीही संतप्त झाला व रस्त्यावर त्याची वाट पाहू लागला. त्यावेळी संशयित सिद्धरामसह अकरा जण तेथे दाखल झाले. त्यांनी मारुतीवर हल्ला केला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेहावर दुचाकी चालवून तो अपघातात ठार झाल्याचं भासवण्याचा प्रयत्न झाला. पण मारुतीच्या कुटुंबियांनी हा अपघात नसून खून झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. रायबाग पोलिसांनी त्या दृष्टीने तपास केला असता अकरा जणांनी खून केल्याचं उघडकीस आलं.